हा. गजानन महाराज की जय.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे, दुर्वे पूर्वे प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुग्धा फळाची.
पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर जळके माळ जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान
जय देव जय देव. रत्नागाजित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओढीन गम गम केशवरा, हिरे जरत मुकुट शोभा तो बरा, प्रेम जमते न पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विजय कंठ काळा त्रिगंधी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिकोणी जल वाहे जुजुळा. जय देव जय देव जय तो शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळून भावी ओवाळू कर कर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, ज्योतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमाळे लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावे ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. देवे दैत्य सागर मंथन वै गेले, रामाचे औषध हर हर सापडले, ते स्वामी प्राशान गेले, श्रीकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय.